नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? आज होता आमच्या इथला बाजार. बाजार तसा रोजच असतो, रोजच बाजार भरतो, पण मंगळवार आणि शुक्रवार हे 2 दिवस मेन असतात. त्या दिवशी शेतकऱ्यांकडचा फ्रेश भाजीपाला भेटतो. हे बघा, मी दुधी आणला. दुधी किती एकदम फ्रेश आणि ताजा टवटवीत आहे. कांद्याची पात पण एकदम कोवळी लुसलुशीत आहे. अद्रक पण एकदम साफसुथरं आहे. कोथिंबीर मी गावठी कोथिंबीर आणलेली आहे. कढीपत्ता पण एकदम फ्रेश आहे आणि गावठीच आहे, त्याचाही वास खूप छान येतोय. सध्या भाजीपाल्याचे रेट जरा बरे आहे. उन्हाळ्यामध्ये खूपच महाग असतात, भाजीपाला खूप महाग होतो. लिंब तेवढे मला फक्त महाग भेटले, नाही तर कोबी एवढा मोठा कोबीचा गड्डा मला 10 रुपयामध्ये भेटला. खूपच मोठा आहे 10 रुपयाच्या मानाने. हे बघा, लिंबच तेवढे फक्त 10ला 2 होते, तर मी भांडून भांडून हक्काने 10चे 3 घेतले. कांदे मला 30 रुपये किलोनीच भेटले. कांदे फार काही महाग नव्हते. आणि लसूण 40 रुपये पाव भेटला, तर मी तो 70चा अर्धा घेतला, अर्धा किलो, कारण लसूण पण जास्तच लागतो मला थोडा, म्हणून मग मी 70 रुपयाचा अर्धा किलो घेतला. कुठली वस्तू घेताना 2 रुपये 4 रुपये कमी करून मग ती वस्तू घेण्यामध्ये जो आनंद असतो ना, तो आनंद कशातही नसतो. म्हणून मी कधी नेहमी भाजी घेताना, वस्तू घेताना 2 रुपये का होईना पण कमी करून मगच घेते. हे बघा, मला 50 रुपयाचे 2 किलो बटाटे भेटले. तसे 30 रुपये किलोनी होते, पण मग 2 किलो जर घेतले तर 50 रुपयाचे 2 किलो होते. तर मग मी एका वेळेस 2 किलो घेऊन टाकते, परत परत आणायचं टेन्शन नाही, 15 दिवस आरामात जातात. वांगे पण एकदम कोवळे भेटले मला. मिरच्या पण फ्रेश आहेत, खूप छान आहेत मिरच्या पण, जास्त तिखटही नाही आणि जास्त फिकटही नाही, अशा मिरच्या आहेत. भाजीपाला आवरला, सगळं झालं, पण स्वयंपाक बाकी होता. स्वयंपाकामध्ये जेवणासाठी आम्ही तिघंच होतो, मी आणि माझे 2 मुलं. तर मग काय करावं काय करावं, मुलं म्हणे आई वरण आणि भात बनव. तर मग आता मी वरण भात बनवायला घेतला. पटापट वरण भाताचं कुकर लावून देते. कुकर लावून झाला की मला निवडलेल्या भाजीपाल्याचे घरामध्ये राहिलेलं झाडून घ्यायचे.
कसं असतं ना, एक गृहिणी म्हटल्यावर तिला घरामध्ये सगळंच ॲडजस्ट करावं लागतं. हे बघा, माझ्या मुलांनी किती छान केळाची सालं काढून ठेवली, छान टोपली बनवली. मुलगा घेऊन आला मला दाखवायला, आई बघ. आता इथे मी लसूण निवडून घेते, मिरच्या कट करून घेते. कढीपत्ता पाण्यामध्ये टाकून ठेवला, कारण मी बाहेरून आणल्यावर कढीपत्ता पहिला धुवून घेते, धुवून सुकवून नंतर मग तो मी डब्यामध्ये भरून ठेवते, मग जेणेकरून 8 दिवस तो आरामात जातो मला. आता लसूण थोडासा ना खलबत्त्यामध्ये ठेचून घेते, कारण कापून टाकल्यावर नाही एवढा खास लागत, पण मग ठेचून तेलामध्ये परतवला की एकदम मस्त लागतो. थोडा थोडा नॉर्मल नॉर्मल ठेचून घेते. मिरच्या कट करून घेतल्या, आता कोथिंबीर कट करून घेते. बराच वेळ झाला कुकर लावलेला आहे, 3-4 शिट्ट्या झाल्यात कुकरच्या. डाळ पण चांगली शिजली असेल आता, भात तर 3 शिट्ट्यांमध्ये शिजूनच जातो. हे बघा, सगळं मी रेडी करून ठेवलं आता. आता एकदा चेक करते कुकर, कुकर बंद करून वाफ काढून घेतलेली त्याची, एकदा चेक करून घेते. डाळ पण मोस्ट शिजलेलीच आहे. आता एक एक करून डब्बा काढून घेते त्यातलं. अलग कढईमध्ये फोडणी देते, कारण दोन्ही मी फक्त शिजवायला टाकलं, फोडणी देऊन टाकलेलं नव्हतं. छान शिजली डाळ आता. चेक केली मी, डाळ खूप छान शिजली. आता तिला थोडंसं मी घोटून घेते हळद वगैरे टाकून, कारण हळद तेलामध्ये टाकली का मग ती जळते. जळाल्यावर असं कडसर असं लागते हळद जळाल्याच्या नंतर. आता तेल टाकून घेतलं, जिरं मोहऱ्याची फोडणी देऊन घेते. मला फोडणीमध्ये मोहरी आणि जिरं खूप आवडतं, जास्त प्रमाणामध्ये आवडतं. नेहमी मी भाजीला थोडं जास्तच टाकते, प्रमाणापेक्षा जास्तच असतं माझं. मोहरी न उडावं म्हणून मी झाकण ठेवलेलं, कारण मोहरी तडतड करते ना. आता जिरं टाकलं मी, मिरच्या परतून घेतल्या, कारण आधी लसूण टाकल्यानंतर मिरच्या टाकल्या का मग लसूण जळतो आणि मिरच्या कच्च्या राहतात, म्हणून मग मिरच्या पहिल्याच टाकून घेतल्या. नंतर लसूण टाकून घेते.
रोजच्या जीवनात अशी धावपळ चालूच असते. पटापट आवरून घेते. भाजीला गेले म्हणून आज स्वयंपाकाला थोडा उशीर झाला. ओ बाळा, हो हो खेळा. पोरांनाही भूक लागली असेल आता. हे बघा डाळ मस्त घोटून छान झाली, बारीक केली. डाळीला फोडणी देऊन झाली आता. छानशी उकळी आली म्हणजे मग पटकन जेवायला बसून घेता येईल. इकडे डाळीला उकळी येते तोपर्यंत मी तुम्हाला माझ्या बरण्या, ॲडजस्ट फॅन वगैरे दाखवते. कोथिंबीर टाकून घेतली. स्टार्टिंगला पण मी थोडीशी टाकलेली, नंतर पण टाकली. हे बघा मी अशा बरण्या लावल्या आणि इथे छोटासा ॲडजस्ट फॅन लावला, बरोबर सेंटरला किचनच्या वरतीच लावला. अजून मी फर्निचर नाही केलेलं घराला. हे बघा आपला डाळ भात बनवून रेडी झाला. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.